तर नमस्कार मित्रांनो, ते अंजप फाटीवर आपण आलेलो आहे. थोडासा पाऊस झाला, परंतु मैदान चालू आहे. कारण नंतर मैदानामध्ये फाटीवरती ट्रॅक्टर फिरवून फाटी साफ केलेली आहे. तुम्हाला मी दाखवतो.
चला गाडीवर बसणारा जॉकी मरतोय, हेल्मेट घालायची आपण, हेल्मेट घालून गाडी हाकलायची. चला सुंदर अशी गाडी मैदानात जमली बघा. एमपीआर पावराकडे सुभे विरोधात गायत्री प्रसन्न श्री नरेंद्र शेठ गोमारे कोलारे नेरळ आपली गाडी चला पैशावर घेऊन चला. आणि हर्षाने बागेश डायरे यांच्या वाढदिवसानिमित्ताने प्रेक्षक गाडी मैदानात जमली. एमपीआर पावरागुरु सुभे फक्त बैलूसहित डावी दोन बाजूला 11,000 बरोबर का होते.
फाटी चांगली आहे.
आणि त्यांनाच मैदानात जर गायत्री प्रसन्न श्री नरेंद्र शेठ गोमारे कोलारे नेरळ अशी व्हॉट्सअपच्या माध्यमातून बिंदोरची प्रेक्षणीय गाडी मैदानात होणार बघा.
बघू शकता भरपूर अशी गर्दी आहे.
तुला पकडा मूर्ती
ज्यांना यायचं आहे, जे शरीर शौकीन आहेत, ज्यांना यायचे त्यांनी या. फाटी पळण्यायोग्य आहे. कमिटीने सर्व मैदान जे ओलं झालं होतं त्याच्यामुळे ट्रॅक्टरचं फिरवून पूर्णपणे मैदान पळण्यायोग्य केलेलं आहे. त्यामुळे ज्यांना ज्यांना शर्यतीने यायचं असेल त्यांनी या. धन्यवाद. या मित्रांनो, ज्यांना यायचं असेल मैदानावरती त्यांनी येऊ शकता.
प्रसन्न कुमारी गार्गी अतुल ठाकूर चिरले अशी सुंदर गाडी मैदानात जमली.
मैदान चालू आहे आणि थोडा ऊन थोडा सावली अशी येते, परंतु या तुम्ही. पावसाचं कुठलंही चिन्ह अजून तरी नाही आहे, परंतु संध्याकाळचं काही सांगू शकत नाही.
बघा पावसाळी शक्यता कृपया व्हॉट्सअपला गाड्या जमलेल्या चला आपण नोंद करून घ्या आणि यांच्या गाडी इथं मैदानात जमलेली आहेत.
यायचं असेल तर लवकर या आणि शर्यतींचा आनंद घ्या. धन्यवाद. तर मित्रांनो, भालकरांचा चंद्र देखील मैदानात दाखल झाला आहे. अंजपच्या पळण्यासाठी सज्ज आहे.
प्रसन्न बजरंग ग्रुप तांबाटेवाडी ही सुंदर गाडी आता मैदानात जमले.
बघू शकता तुम्ही भालकरांचा चंद्र. मैदान तर चालू आहे मित्रांनो, परंतु जे आहेत त्यांचं ठीक आहे, पण जे नाही आले ते येऊ नका.
जमलेल्या गाड्या जाऊ द्या, खाली जाऊ द्या.
कारण काय आहे, इथे पावसाचा अंधार आहे आणि इथे सांगू शकत नाही मैदान होईल का नाही नक्की.
सरजा इथून निघाला तिकडे पडण्यासाठी जो बाबा प्रसन्न पार्क ऋतिक फुले चोरावलेकरांचा सर्जा निघाला पळण्यासाठी सज्ज
त्यामुळे म्हणजे मैदान तर आता सध्या चालू आहे, परंतु काही सांगता येत नाही.
आणि सर्जासोबत सुलतान का सुलतान निघाला.
पावसाचं शक्यता जास्त दिसते, कारण वरती बघू शकता तुम्ही एकदम अंधार आहे असा.
जाऊ द्या गाडी चला. सुंदर गाडी पळते जमली सर्जाची गाडी, सर्जा आणि सुलतानची गाडी.
तर जे आले आहेत त्यांचं ठीक आहे, जे नाही आले ते येऊ नका. बघू बुधवारी.
जय मसोबा प्रसन्न मानेरे.
टेम्पोच्या लागेल लावड्या. तिकडे फिरव फिरव तिकडे. इकडे सरळ घ्या घ्या शर्ती शर्ती घ्या घ्या अजून. बघा परिस्थिती बघा ही बैलगाडा मालकांची आहे बघा. बैल आणला टेम्पो तर अख्खा भिजलो बघा तुम्ही. हा हे काय काहीच नाही सुख राहिला हो, सगळा गेला. केतन दादा काय विषय?
अहो काय करणार बघा ना, एवढ्या आशेने आपण येतो इथे अड्ड्यामध्ये, पण या अवकाळी पावसामुळे सगळी गडबड झाली.
हा
लाखो लोकांचे मन आज निराश होऊन परत जातील घरी, हे दुःख वाटतं मला.
काय बोलायचे, पैसा गेलेला चालतो पण मन दुखला ना खेळ खतम हो, बाकी काय आहे.
मन दुखावला नाही पाहिजे, बाकी काय नाही. या आयुष्यातला आनंद आहे ना, आनंद मिस झाला आपला.
लय वाईट वाटलं हो. शरद जमून आपल्याला पलवता नाही आली, टायमावर पाऊस गेला हो.
हो ना, अर्ध्या पाठीवरून परत आणले बैल आपण.
काय बोलायचा. हे बघा पावसात घ्या, पावसात हे घ्या, हे घ्या लोका, हे सगळं गाड बैल बिल सगळं भिजलं, नको झाला रे देवा.
नाद पूर्ण करणार नाद एकच बैलगाडा शर्यत. काही आमच्या गाडीत आम्ही नेतो शर्ती ना.
हा हे बघा हे ठेपाला घ्या घ्या शर्ती अजून. हे बघा चेंडू, चेंडू बघा चेंडू.
चेंडू चेंडू
काय लय वाट लागली हो, लय वाट लागली, लय वाट लागली हो.
आमचा बघा आशिक, नाशिकचा आशिक नकरे शेठ.
इकडे नखऱ्या बघा तुम्ही, काय सांगायचा ना काय राजा ना. एक्का कुठे गेला काय माहित, सगळी वाट लागली हो. टेम्पोत राहिला उभा बघा तुम्ही, लय वाट लागली हो लोकांची. तिकडे जाईल तिथे शर्तीनं आलं तर अवचित नको झाला, वाट लागली मूडच्या वाट लागली. आता काय बोलायचा ना काय राहता. कालोख केलं तरी आलो तो बाबा चल होईल, पण नाही, परत ऊन पडायचा, परत कालोख पडायचा, परत ऊन पडायचा, आरा राजा नको झाला. शेवटीला आलाच झालाच त्याच्या मनावर का, काय बोलून फायदा आहे. बघा बैल प्रेमी बघा भिजतंय, काय करणार, छंद हो छंद, बाकी काय. हे बघा ना सगळ्यांचीच वाट लागली हो, बघू शकता तुम्ही. वेदांत बघा वेदांत, काय करणार लोकांची ही पलापल ही पलापल. इकडे बघा तुम्ही, ही पब्लिक बघा चिल्ली पिल्ली बघा कशी लाईन लागली. काय करायचा, चांगला अड्डा चालला होता, पण कोणाची नजर लागली काय समजत नाही. हा असा पाऊस आलाय का आता काहीच भिजायचं राहिलं नाही अंगावर, बाकी काय बोलायचं.
बघा सगळ्यांचीच वाट लागली, सगळ्या धंदेवाल्यांची, छकडेवाल्यांची, कमिटीची, मैदानाची, सर्वांचीच वाट लागली. आणि एक्का बघा बऱ्याच प्रतीक्षेनंतर भिजत भिजत आलेला आहे, बघू शकता तुम्ही. बिचारा भिजला रे भिजला, काय सांगायचा ना काय राहता. हा काय बोलू बिचारा भिजतो रे पावसात, काय करायचं, एवढा पाऊस आला, हे विजा चमकतात. बेकारीच झाली हो, जाम बेकारी झाली हो, हालत खराब झाले हो, लय बेकारी झाले. काय चिखल झालाय ना, नको झालाय, लय लोकांचा हाल झाला हो.
इकडे घेऊ का पिशवी? त्यांचा घेऊ का?
हे लोक टेम्पोत बसले सगळे. मामा बघा, मामा वाट लागली सगळी, नको झाला. हे काय हे बघा नंदी आला छोटा, भिजले सगळे, बेकारीच झाली हो. दिवाळीनंतर पाऊस हो, आता कधी बघितला नव्हता मी. हे काय परिस्थिती, सगळीकडे पाणीच पाणी, हेच चिखल. यो बिचारा कल्याणशी आलता, नको झाला, बाईक घेऊन आलाय बोला, काय बोलायचे. ती पोरा बघा टेम्पो जाऊन बसली आता. आता त्यांना माहिती आहे भिजलाच आहे, आता काय अजून भिजू घरी जायला, काय बोलायचे. इकडे गप्पा गोष्टी चालू आहेत मस्त. काय करायचं आता, पाऊस भिजलाय, पाऊस भिजला, पावसात आपण भिजलोय, काय करायचा. पार्टीचा प्लॅन चालू आहे संध्याकाळचा, चिकन भात करू का डालमुंडी. वा हे बघा किती छान नंदी आहे, काय करणार, नको झाला बोला. तरी बायको मला बोलत होती नको जाऊ, कालोख केलाय पावसाने, पण काय खाज ना, बाकी काय नाद लागलेला आहे, तो काय जाईत नाही. बोलू नको सुट्टी आहे ना, मग जातो. आला तर आला पाऊस, यायला खरंच आला पाऊस, नको झाला या आज सगळा वाला आलाय, सगळीच भिजलं, नको झालं. बैल पण लाता देतो का काही खालची. चला आज काही ब्लॉग शूट करायला भेटला नाही, याच्यामध्ये एवढाच, नंतर भेटू. चला.